तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
Khopoli पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत तीन bangladeshi महिलांना ताब्यात घेतलंय. भारत बांगलादेश सीमारेषा बेकायदेशीररित्या ओलांडणाऱ्या महिलांची कहाणी एखाद्या थरारपटासारखीच आहे. सलीना शेख वयवर्ष तीस, नजमा फकीर वयवर्ष तीस आणि पॉपी शेख वयवर्ष चोवीस या तिघी महिलांनी जामरील डांगा, कालिया थाना, जिल्हा नारियल, बांगलादेश येथून भारतात येण्यासाठी कायदेशीर मार्ग न वापरता अवैध मार्गानं सीमारेषा पार केली. कोणतेही पासपोर्ट, व्हिसा किंवा ओळखपत्र न बाळगता त्या लपून छपून भारतात दाखल झाल्या. या महिलांबद्दल मिळगावात वास्तव्य करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष मोहीम आखण्यात आली. पोलीस निरीक्षक शीतल राऊत, शिपाई स्वप्नील दीपक लाड आणि प्रणित कळमकर यांनी गावात फिल्मी पद्धतीनं छापा टाकत या तिघींना अचूकपणे ताब्यात घेतलंय. चौकशीत त्या महिलांकडे कोणतेही वैध भारतीय ओळखपत्र नसल्याचं स्पष्ट झालंय. आता त्यांच्या भारतात प्रवेशाचा हेतू काय होता, त्यांनी येथे राहत असताना कोणाशी संपर्क साधला होता, हे जाणून घेण्यासाठी सखोल चौकशी सुरू आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे स्थानिकांमध्ये खळबळ उडाली असून देशाच्या सुरक्षेबाबत सजग राहण्याचं पुन्हा एकदा महत्त्व अधोरेखित झालंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.